ॐ राम कृष्ण हरि.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 18 भाग 10 ओवी क्रमांक 929 ते 1023. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरण कमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या 10व्या भागाला आज सुरुवात करूया. जगातील प्रत्येक वस्तू सत्व, रज, तम या तीन गुणांनी बनलेली आहे. सगळ्या गोष्टींचा विचार मांडणे शक्य नाही, म्हणून त्यापैकी काहींचा विचार इथं केला आहे. उदाहरणार्थ ज्ञान, कर्म, कर्ता, बुद्धी, धृती व सुख. त्यातही ज्ञान सगळ्यात प्रधान, कारण कोणत्याही गोष्टीचे ज्ञान असल्याशिवाय व्यवहार सुद्धा संभवत नाही. साधं उदाहरण घ्या, तुम्हाला कुठंतरी जायचं आहे, पण तो रस्ता, जाण्याचं ठिकाण इत्यादी सर्व माहिती असल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही. या माहितीलाच व्यवहारात ज्ञान असं म्हणतात. खरं तर ज्ञान म्हणजे अनुभव. आद्य शंकराचार्यांनी ज्ञानाचे लक्षण सांगताना जे अनुभवाला प्राप्त होते ते ज्ञान असे म्हटले आहे. आपल्याला अग्नीची माहिती नाही तर ज्ञान असते, म्हणून लहानपणी एकदा अग्नीला हात लावल्यानंतर पुन्हा आपण त्याचा अनुभव घ्यायला जात नाही. त्रिगुणांवर आधारलेल्या गोष्टींना म्हणून ज्ञानापासून सुरुवात केली. त्रिगुणांनी युक्त अशा ज्ञान, कर्म, कर्ता, बुद्धी, धृती, सुख या गोष्टींचा विचार करताना लक्षात येते की केवळ आठवली म्हणून सांगितली अशी ही उदाहरणं नाही आहेत, तर त्यांचा काही एक क्रम भगवद्गीतेला अपेक्षित असावा. अगोदर कोणत्याही गोष्टीचे किमान म्हणजे सामान्य ज्ञान असल्याशिवाय व्यवहार होऊ शकत नाही, म्हणून ज्ञानाचा क्रमांक प्रथम लागला.
ज्ञानामुळे कर्म घडते, त्यामुळे ज्ञानानंतर कर्म आले. जो कर्म करतो तो कर्ता. कर्त्याच्या ठिकाणी बुद्धी आणि धृती असतील तरच त्याला सुख मिळू शकते. यावरून आपल्याला समजेल की ज्याला आपण केवळ उदाहरण म्हणून बघतो त्याचा जाणीवपूर्वक विचार भगवद्गीतेनं केला आहे, आणि तोही इतक्या सहजपणे की त्यामागचा इतका सगळा विचार आपल्याला जाणवत सुद्धा नाही. अधिक विचार करण्या अगोदर सत्व रज तम म्हणजे काय हे अगदी थोडक्यात बघू, कारण यापूर्वी 14व्या अध्यायात आपण हे तीन गुण सविस्तरपणे बघितले आहेत. आकाराच्या दृष्टीनं लहान पण प्रकाशक असणारे ते सत्व. यासाठी नेहमी दिव्याचे उदाहरण दिले जाते. दिवा ज्याप्रमाणे आकाराने लहान असूनही संपूर्ण खोली उजळून टाकतो, त्याचप्रमाणे सत्वगुणाने माणसाचे सर्व आयुष्य उजळून निघते. चंचलता, क्रियाशीलता हा रजोगुणाचा धर्म आहे. व्यवहारात क्रियाशीलता असली पाहिजे हे आपण सर्वच जण मानतो, पण क्रियाशीलतेमुळे आपण कायम कुठल्या ना कुठल्या गोष्टीत व्यग्र राहतो व परमार्थात तर एकाग्रता आवश्यक असते. भगवद्गीता हे मोक्षशास्त्र आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे तिथे एकाग्रता अपेक्षित आहे. म्हणून पारमार्थिक दृष्टीने राजस ज्ञान सुद्धा त्याज्य आहे. रजोगुणच त्याज्य म्हणल्यानंतर तमोगुणाचा विचारच नको. मात्र व्यवहारात असे जीव दिसतात म्हणून त्याचाही विचार केला आहे. हा तिसरा गुण आहे तम, म्हणजे अज्ञान. ज्ञान करता कर्म, बुद्धी, धृती, सुख या सर्वांचा विचार करायचा असल्याने सात्विक, राजस, तामस याच क्रमाने मांडणी केली आहे. परमार्थामध्ये ज्ञान व ज्ञेय एक होते तेव्हा तादात्म्याची अवस्था घडते असे स्वामी सांगतात. या अद्वैताच्या प्राप्तीसाठीच सर्व प्रयत्न आहेत. श्री स्वामींनी उचित दृष्टांताच्या साहाय्याने याची मांडणी केली आहे. त्यांनी प्रतिपादन केले आहे की सूर्य ज्याप्रमाणे अंधाराला बघतच नाही किंवा सागर जसा नद्यांना जाणत नाही, अथवा आपण आपल्याच सावलीला मिठी मारायला गेलो तर ती हाती लागत नाही, त्याचप्रमाणे ज्याला सात्विक ज्ञान होते तो अगदी शिवापासून गवताच्या काडीपर्यंत शोधू गेला तरीही त्याला द्वैत मिळत नाही. पार्था ज्ञाता सवे ज्ञेय बुडे जेथे शुद्ध सात्विकते ज्ञान जाण, जैसा दिवाकर न देखे अंधार, न जाणे सागर सरितांसी, किंवा सावलीस मिठी मारू जाता न ये जैसी हाता आपुलिया, तैसे जया ज्ञाना शिवादी तृणांत शोधू जाता द्वैत आढळेना. अतिशय समर्पक शब्दात सत्वगुणाचे लक्षण श्री स्वामींनी केले आहे. श्रीकृष्ण पार्थाला म्हणाले की अरे, ज्या ठिकाणी ज्ञाता तर नाहीच, पण ज्ञेय सुद्धा ज्ञाताबरोबर नाहीसे होते, ते शुद्ध सात्विक ज्ञान. ज्ञान नाहीसे होते हे आपल्याला एक वेळ कळू शकेल. हा, इथे ज्या ज्ञानाची चर्चा चालू आहे ते लौकिक किंवा व्यावहारिक ज्ञान नाही. ज्ञान साधन म्हणून असले तरी ते मोक्षाची प्राप्ती करून देणारे अंतिम ज्ञान आहे. साधनच नसेल तर साध्यापर्यंत जाणार कसे? स्वाभाविकच ज्ञान नसेल तर ज्ञेय जाणण्याच्या विषयापर्यंत पोहोचणे शक्य नाही. त्यामुळे ज्ञात्याबरोबर ज्ञेयही नाहीसे होते व सिद्ध होते ते अद्वैत. यावर भाष्य करताना श्री स्वामींनी आरशाचा दृष्टांत दिलेला आहे. आरशात बघायला कोणाला आवडत नाही? मोठ्या कौतुकानं प्रत्येकजण आपली छबी आरशात न्याहाळतो की. अर्थात इतका साधा दृष्टांत देऊन श्री स्वामींनी अद्वैतासारखा गहन विषय समजावून सांगितला. पार्था पाहू जाता कौतुके आरसा, दिसे त्यात जैसा पाहताच, तैसे जया ज्ञाने नेया ते लोटोन, आपणा आपण पाहे ज्ञाता. सात्विक ते ज्ञान धनंजया जाण, होय ते भुवन मोक्षश्रीचे. सात्विक ज्ञानाचे असो हे वर्णन. आपल्याला स्वतःला आरशात बघायचं म्हणजे जाणायचं असतं. त्यामुळे आपली प्रतिमा हे ज्ञेय म्हणजे जाणण्याचा विषय होते. आरशामध्ये जेव्हा आपण आपली प्रतिमा बघायला जातो तेव्हा ज्ञाता म्हणजे बघणारा ज्ञेयाला दूर सारून स्वतःला बघतो. हा दृष्टांत थोडा अधिक स्पष्ट करूया. आपली प्रतिमा आपण आरशात बघतो असे म्हटले की स्वाभाविकपणे आपण आणि आपली प्रतिमा या दोन गोष्टी वाटतात. पण खरं म्हणजे प्रतिमा आपल्यापेक्षा भिन्न असतच नाही.
भाषेमुळे मात्र एक आपण आणि दुसरी प्रतिमा असा व्यवहार होतो. वस्तुतः आपण आणि आपली प्रतिमा एकच आहोत. म्हणून आरशात स्वतःला बघितल्यावर आपलीच प्रतिमा आपल्याला दिसते, दुसऱ्या कोणाचीही नाही. आपण आणि आपली प्रतिमा या दोन गोष्टी असल्या तर आरशातही आपल्याला एक आपण व दुसरी आपली प्रतिमा अशा दोन गोष्टी दिसल्या असत्या. तशा त्या दिसत नाहीतच, उलट आपण म्हणजेच आपली प्रतिमा अशी एकत्वाची जाणीव होते. अगदी त्याच रीतीने जाणणे म्हणजे ज्ञान व जाणण्याचा विषय म्हणजे ज्ञेय. जेव्हा कोणत्याही गोष्टीचे ज्ञान झाले असे आपण म्हणतो तेव्हा ते ज्ञान अनुभवामध्ये म्हणजे ज्ञेयात, जाणण्याच्या विषयात परिणत होते. मुळात ज्ञान व ज्ञेय हे दोन्ही एकच असल्याने जेव्हा कोणतीही गोष्ट जाणली जाते तेव्हा जाणणे आणि जाणण्याचा विषय एक होतात आणि यालाच तादात्म्य असं म्हणतात. आणखीन सोपं उदाहरण द्यायचं झालं तर एखादं गाणं ऐकताना आपण त्यात इतके रंगून जातो की आपल्याला बाहेरचं भानच राहत नाही. जणू गाण्याशी तादात्म्य पावतो. त्यावेळी गाणं ऐकणारा व गाणं असे दोन उरतच नाहीत. आपण म्हणतो सुद्धा की मला काहीच कळलं नाही. सात्विक ज्ञानाचे हे लक्षण ऐकल्यावर कोणालाही ते आपल्याला मिळावे असे वाटेल. पण सामान्यतः अधिकतर माणसांचा कल क्रियाशीलतेकडे, सतत काहीतरी करत राहण्याकडे असतो व त्यामुळे सत्वगुणापेक्षा रजोगुणाचा प्रभाव अधिक दिसतो. सत्वगुणाच्या अगदी उलट रजोगुणाचे वर्णन येते. धरोनिया चाले द्वैताचा आश्रय राजसते होय ज्ञानपार्था. झेणे भूतभेद पाहोनी उदंड केले शतखंड आपणासी. जेणे ज्ञाता लागी पाडोनी भ्रमात दाखविले द्वैत विश्वामाजे. जागृतीमधील सत्यरूपा आड घालोनी कवाड विस्मृतीचे. निद्रावस्था जैसी लाविते जीवा स्वप्नींचे आयास भोगावया. तैसे स्वज्ञानाच्या आवारा बाहेरी मिथ्या भूमीवरी संसाराच्या. जागृत्यादी तिन्ही अवस्थांचा खेळ दावी सर्वकाळ जीवासी जे.
रजोगुण म्हणजे व्यवहार. तो दोन गोष्टींमुळे सुरू होतो. शास्त्रीय परिभाषेत त्याला द्वैत म्हणतात. स्वामींनी त्यासाठी स्वप्नाचं उदाहरण दिलं आहे. जागेपणामध्ये काही गोष्टी विसरल्या जातात व त्याच पुन्हा स्वप्नामध्ये काही वेगळ्या रूपात दिसतात. जागेपणातले काही संस्कार तसेच राहतात व अगोदरचे काही संस्कार त्यांना जोडले जातात. त्यामुळे स्वप्न म्हणजे भ्रम हा रजोगुणामुळे निर्माण होतो. संसाराच्या मिथ्या भूमीवर असा जागेपण, स्वप्न व सुषुप्ती या तीन अवस्थांचा खेळ जीवाला सतत दाखवला जातो. एखादी खोटी गोष्ट सुद्धा 10 वेळा सांगितली की ती आपल्याला खरी वाटू लागते. हा आपला नेहमीचा अनुभव आहे. मग असे जर सतत जीवाला द्वैतच दिसत असेल तर रजोगुणाची निर्मिती असलेले द्वैत हेच खरे वाटणार. द्वैत म्हणजे जन्ममरणाचा फेरा. द्वैताला कारण म्हणजे रजोगुण व त्यामुळे होणारे ज्ञान ते राजस ज्ञान होय. द्वैताला कारण असल्याने जरी कुठेही स्पष्टपणे निर्देश नसला तरी ते ज्ञान कमी प्रतीचे मानले जाते. पर्यायाने त्या ज्ञानाची कास न धरता सात्विक ज्ञानाची कास धरावी असे सूचित होते. या राजस ज्ञानाचे स्पष्टीकरण करताना श्री स्वामींनी असं उदाहरण दिलं आहे की बाळाला ज्याप्रमाणे दागिना बघून हा सोन्याचा आहे हे कळत नाही, त्याप्रमाणे ज्या ज्ञानाला सगळीकडे एकच तत्व आहे हे कळत नाही ते राजस ज्ञान होय. इथे स्वामींनी जाणीवपूर्वक बाळ हा संस्कृत शब्द योजला असावा, कारण एखाद्या विषयाचे ज्ञान नसणारा या अर्थानंही संस्कृत भाषेमध्ये बाळ हा शब्द येतो. राजस ज्ञान असणाऱ्याला एकत्वाचे ज्ञान नसते हे यामधून त्यांना सुचवायचे आहे. अलंकारपणे झाकले म्हणून कळे ना सुवर्ण बाळा जैसे, नामरूपाची या योगे तैसा जया, एक सर्वां ठाया आकळेना, राजस ते ज्ञान धनंजया जाण. या तीन ज्ञानांच्या क्रमवारीत शेवटचे ज्ञान ते तामस ज्ञान. तमस म्हणजे अंधकार, अज्ञान. यावरून आपल्या लक्षात येईल की खरे म्हणजे ते ज्ञान नाहीच आहे.
पण प्रत्येक गोष्ट तीन गुणांनी बनलेली असल्यामुळे ज्ञानही तीन गुणांनी युक्त आहे. त्यापैकी अनुक्रमे सात्विक, राजस ज्ञानांचे वर्णन झाले असल्यामुळे त्या क्रमवारीतील एवढ्या अर्थाने तमो गुणाने युक्त ते तामस ज्ञान असे म्हटले आहे. तामस ज्ञान म्हणजे काय हे समजवून सांगताना त्याच्या अविवेकाविषयी सांगताना सुरुवातीलाच असं म्हटलं आहे की विषयांचा उपभोग घेताना कोणत्याही नात्याची सुद्धा ओळख तामस ज्ञानामध्ये राहत नाही. वास्तविक इतर प्राणीमात्रांपेक्षा मनुष्य प्राणी विवेकामुळेच वेगळा ओळखला जातो. तो विवेक तामस ज्ञानामध्ये अजिबात आढळत नाही, म्हणून श्रुतीही त्याला कायमची अंतरली. त्याचे लक्षण सांगण्यापूर्वी श्री स्वामींनी 5 दृष्टांत दिले आहेत. उंदीर ज्याप्रमाणे सोने चोरताना ते चांगलं आहे की हिणकस आहे हे बघत नाही. मांस भक्षण करणारा ते काळे आहे की गोरे आहे ते बघत नाही. जंगलात लागलेला वणवा ते लाकूड ओलं आहे का सुकं आहे तेही बघत नाही. हवे तिथं बसणारी माशी ते जिवंत आहे की मेलेलं आहे तेही बघत नाही. ओकलेले आहे की वाढलेले आहे, शिळे आहे की साजूक आहे हे कावळा बघत नाही. या सगळ्या दृष्टांतांच्या नंतर सिद्धांत आला आहे की कोणत्याही विवेकाशिवाय जे भोगले जाते ते तामस ज्ञान होय. अगदी थोडेही बिभत्स न लिहिणाऱ्या स्वामींनीही तामस ज्ञानाच्या बाबतीत मात्र ते केवळ शिश्न व उदर तेवढेच जाणते असे म्हटले आहे. ऐसा भोगी नाही जया ते विवेक, पार्था ज्ञान देख तामसते. दिसे ते ते भोग्य मानोनी साचार, तयाचा स्वीकार करोनिया. द्रव्यदारादिक मेळवी जे काही, वाटोनी ते देई शिश्नोद्दरा. तामस ज्ञानी व्यक्तीला दुसऱ्या माणसाविषयी तर आस्था नाहीच आहे, पण देवाविषयी देखील आस्था नसते हे सांगताना श्री स्वामींनी म्हटलंय, अशा माणसाला जर देव कर्मफळ भोगायला लावतो असे जर कोणी सांगितले असेल तर त्याच्यावर त्याचे उत्तर असे की देवळातली मूर्ती मी विकून खाईन, माझे कोण काय करते ते बघू.
आणि देवळातली पाषाणाची मूर्ती जर कर्मफळ भोगायला लावत असेल तर मग दगडांनी तयार झालेले पर्वत शासन करायला असमर्थ का, असा प्रश्न तो विचारतो. बाळाचे मन, चोरट्याचे धन व शेळीचे स्तन याप्रमाणे ते तामस ज्ञान निरर्थक आहे असं स्वामी म्हणतात. तामस ज्ञानाच्या वर्णनाच्या उपसंहारामध्ये तर तामस शब्दाला ज्ञान म्हणणे म्हणजेच अपेय शब्दाला पान शब्द जोडून अपेय पान म्हणण्यासारखे म्हणजे आड नाव आहे असे श्री ज्ञानदेवांनी व श्री स्वामींनी म्हटले आहे. बाळकाचे मन, चोरट्याचे धन किंवा गळा स्तन शेळीयेचे, तैसे जे का स्वैर निरर्थक ज्ञान धनंजया जाण तामसते. अपेयासी पान ऐसे नाव देती कान जैसी होती बहिर्याचे, तैसे ह्या तामस ज्ञानालागी फोल ज्ञान हे केवळ आड नावते. या त्रिविध ज्ञानाच्या वर्णनामध्ये सात्विक ज्ञानाचे वर्णन सुमारे 14 ओव्यात आहे. राजस ज्ञानाचे सुमारे 20 ओव्यांमध्ये व तामस ज्ञानाचे मात्र 40 ओव्यांमध्ये आहे. हे बघितल्यावर कदाचित आपल्या मनात असं येईल की जे सोडायचं आहे त्याच्या स्पष्टीकरणात अधिक श्रम कशासाठी? कारण एकतर चांगल्या गोष्टीचा स्वीकार करणारे लोक कमी असतात व जे असतात ते संतांवरील श्रद्धेमुळे संत सांगतील ते मान्य करतात. पण जी गोष्ट सोडायची आहे ती का सोडायची याचं कारण मात्र नीट समजून द्यावं लागतं. कारण काही वेळा पुरेसं न समजल्यामुळे पुन्हा त्या त्याज्य गोष्टीचा स्वीकार केला जाण्याची शक्यता असते. तामस ज्ञानाच्या वर्णनाच्या शेवटी श्री स्वामींनी असं म्हणलंय, याचे वर्णन किती केले तरी ते अपुरे आहे. खरं म्हणजे चिखलात दगड मारणं आहे. त्यामुळे त्याला ज्ञान न म्हणता केवळ तम म्हणावे. तीन प्रकारच्या ज्ञानाच्या क्रमवारीत आल्यामुळे त्याचे वर्णन केले इतकेच. असो आता पार्था बोलू किती काही, ऐसे जे जे काही देखशील तया नको देऊ ज्ञान ऐसे नाम डोळस ते तम जाण बापा. असो त्रिगुणांनी भेदले म्हणून झाले असे ज्ञान त्रिविध जे.
एखाद्या विषयाचं ज्ञान झालं की माणूस कर्म करायला प्रवृत्त होतो, म्हणून यानंतर ओघाने त्रिविध कर्माचे विवेचन सुरू होते. ते मात्र आपण उद्याच्या भागात बघूया. हे सद्गुरू माऊली, तुझेच चिंतन तुला समर्पित. हरिओम.